मागच्या दोन दिवसांपूर्वी अहिल्यानगरचा Reelstar Dinesh Shankar dhale याला संविधानाबद्दल वादग्रस्त बोलल्यामुळे संविधान रक्षकांनी चांगला चोप दिला होता. याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील झालते. त्यानंतर दिनेशने आपली गलती मान्य करून या संपूर्ण प्रकरणावर आपल्याकडून जाहीर माफी मागितली. परंतु हेच प्रकरण आता अजून देखील वाढत चाललं आहे. Reelstar Dinesh dhale याने संविधानाबद्दल कोणतीही वाईट टिप्पणी केली नाही. संविधानाला समोर करून काही गुंड जातीत भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहेत. संविधानावर बोलल्यानंतर त्याला मारण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, असा प्रश्न उपस्थित करत आता हिंदुत्ववादी संघटना दिनेश ढाले याच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या झाल्या आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर संविधान रक्षक विरुद्ध हिंदुत्ववादी असा निकोपाचा वाद या प्रकरणावरून पेटला आहे. त्याचबरोबर आता Reelstar Dinesh dhale याने देखील माझ्यावर अन्याय झाला, मला न्याय मिळवून द्या अशी मागणी करत आहे. त्यातच आता संविधान रक्षकांनी देखील यावर जशास तसे उत्तर द्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे हे वाद अजूनच पेटत चालला आहे.
सर्वप्रथम तुम्हाला जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. ह्या मुलाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय, खूप व्हायरल झालेला आहे आणि उठलं सुटलं त्याच्यावर कुणी पण व्हिडिओ काढतंय, कुणी पण त्याला ट्रोलिंग देतंय. अरे त्याच्या अगोदरचे व्हिडिओ बघा तुम्ही, तो कुठल्याही व्हिडिओमध्ये असं चुकीचं काही बोललेलं नाहीये. आता हा व्हिडिओ आणि तो व्हिडिओ सुद्धा त्यांनी पूर्ण बघितलेला नाही. आता माझं बोलणं, माझं सांगणं कोणाला माहिती आहे की तिथल्या तिथल्या परिसरातले जे हिंदू संघटना आहेत, तुम्ही झोपलेले आहेत का जरा? जर तुम्ही असंच केलं ना तर कुठलेच हिंदू मुलं आपल्या संघटनेमध्ये काम करणार नाहीत, आपल्या हिंदू धर्मासाठी काम करणार. आणि एक दिवस असं येणार की आपले हिंदू मुलं दुसऱ्या धर्मासाठी लढणार, पण आपल्यासाठी कुणीच येणार नाही. त्या लोकांना सुद्धा हाच प्रश्न आहे की तुम्हाला नेमका अधिकार कोणी दिलाय लोकांना मारायला आणि मारलेले व्हिडिओ सोशल मीडियावर टाकायला? ज्याने कोणी हा उद्योग केलाय ना तर त्याने हा पूर्ण व्हिडिओ पहिल्यांदा बघितला नसेल. पहिल्यांदा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या.
अरे बदलणार की संविधान पण बदलणार, कायदा पण बदलणार, तडफडून मारण्यात येणार, भर चौकात फाशी पण होणार. फक्त ही जी वेळ आहे ना गरीबाच्या मुलीवर आली ना, ती वेळ एका मंत्र्याच्या मुलीवर आली पाहिजे. हा.
आणि त्या मुलीचा बलात्कार झाल्यानंतर सगळ्यांनी व्हिडिओ काढले, सगळे पब्लिसिटी केली, व्ह्यूज छापले, त्या गोष्टी तर बाजूला राहिलेच राहिल्या. आता साध्वी गायत्री दिदींनी उपोषण धरलेलं आहे आणि त्या उपोषणामध्ये त्यांच्या मागण्या आहेत की तुम्ही लाडकी बहीण योजना देऊ नका, मुलींच्या सुरक्षेसाठी कायदा काढा, बहुतेक गोष्टी, खूप गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. पण आता सध्या सरकारला काही या गोष्टीचं घेणं देणं नाही. आता ज्या लोकांनी ती मारहाण केली त्या लोकांनी ह्या उपोषणाकडनं नसेल बघितलं.
त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते, यामध्ये कोणाची चूक आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.